नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण Nizamabad Pune Express या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. गाडी नंबर 11410 Nizamabad Pune Express ही रेल्वे निजामाबाद जंक्शन येथून 11 वाजून 40 मिनिटांनी रात्री आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 7 वाजता पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा एकूण 773 किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते आणि एकूण 36 रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी या गाडीला 19 तास आणि 20 मिनिटे लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. मित्रांनो, आता आपण ह्या रेल्वेचे सविस्तरपणे वेळापत्रक पाहणार आहोत. सर्वप्रथम निजामाबाद जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून रात्री 11 वाजून 40 मिनिटांनी ही रेल्वे आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पहिले रेल्वे स्टेशन नवी पेठ येथे रात्री 11 वाजून 55 मिनिटांनी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 1 मिनटं थांबून पुन्हा 11 वाजून 56 मिनिटांनी रात्री ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 14 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. पुढे गेल्यानंतर रात्री 12 वाजून 8 मिनिटांनी ही रेल्वे बासर ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर 2 मिनटं थांबून पुन्हा 12 वाजून 10 मिनिटांनी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 29 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 12 वाजून 19 मिनिटांनी रात्री ही रेल्वे धर्माबाद या रेल्वे स्टेशनवर पोहोचते.
ह्या स्टेशनवर आल्यानंतर 1 मिनटं ही गाडी थांबते आणि पुन्हा 12 वाजून 20 मिनिटांनी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 39 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 12 वाजून 29 मिनिटांनी रात्री ही रेल्वे कारखेली ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर 1 मिनटं ही गाडी थांबते आणि पुन्हा 12 वाजून 30 मिनिटांनी रात्री आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 52 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 12 वाजून 59 मिनिटांनी रात्री ही रेल्वे उमरी ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर 1 मिनटं थांबते आणि पुन्हा रात्री 1 वाजता ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 68 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 1 वाजून 48 मिनिटांनी रात्री ही रेल्वे मुदखेड जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं थांबून पुन्हा 1 वाजून 50 मिनिटांनी आपल्या पुढच्या प्रवासाला ही गाडी निघते. तेव्हा एकूण 88 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 2 वाजून 25 मिनिटांनी रात्री ही रेल्वे हुजूर साहेब नांदेड ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर 5 मिनटं ही गाडी थांबते आणि पुन्हा 2 वाजून 30 मिनिटांनी रात्री आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 110 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 3 वाजून 15 मिनिटांनी रात्री ही रेल्वे पूर्णा जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर 5 मिनटं थांबून पुन्हा 3 वाजून 20 मिनिटांनी रात्री ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 141 किलोमीटरचा प्रवास ह्या गाडीने पूर्ण केलेला असतो. 3 वाजून 48 मिनिटांनी रात्री ही रेल्वे परभणी जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं थांबून पुन्हा 3 वाजून 50 मिनिटांनी रात्री ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 169 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. पहाटे 4 वाजून 9 मिनिटांनी ही रेल्वे मानवत रोड या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर 1 मिनटं थांबून पुन्हा 4 वाजून 10 मिनिटांनी पहाटे ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 197 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो.
4 वाजून 24 मिनिटांनी पहाटे ही गाडी सेलू ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर 1 मिनटं थांबते आणि पुन्हा 4 वाजून 25 मिनिटांनी पहाटे आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 211 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. पुढे गेल्यानंतर ही रेल्वे 5 वाजून 24 मिनिटांनी पहाटे परतूर ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 1 मिनटं थांबते आणि पुन्हा 5 वाजून 25 मिनिटांनी पहाटे आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 239 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 5 वाजून 29 मिनिटांनी पहाटे ही गाडी पारडगाव या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 1 मिनटं थांबते आणि पुन्हा 5 वाजून 30 मिनिटांनी पहाटे आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 246 किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 5 वाजून 44 मिनिटांनी पहाटे ही रेल्वे रंजनी ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर 1 मिनटं थांबते आणि पुन्हा 5 वाजून 45 मिनिटांनी पहाटे ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 253 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. सकाळी 6 वाजून 28 मिनिटांनी ही रेल्वे जालना ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं ही गाडी थांबते आणि पुन्हा सकाळी 6 वाजून 30 मिनिटांनी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 283 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 6 वाजून 49 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे बदनापूर ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर 1 मिनटं ही गाडी थांबते आणि पुन्हा 6 वाजून 50 मिनिटांनी सकाळी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 303 किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. पुढे गेल्यानंतर 7 वाजून 24 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे मुकुंदवाडी ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 1 मिनटं थांबते आणि पुन्हा 7 वाजून 25 मिनिटांनी सकाळी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 340 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 8 वाजून 10 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे औरंगाबाद ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी 5 मिनटं थांबते आणि 8 वाजून 15 मिनिटांनी सकाळी आपल्या पुढच्या प्रवासाला पुन्हा निघते. तेव्हा एकूण 346 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 8 वाजून 44 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे लासूर ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 1 मिनटं थांबते आणि पुन्हा 8 वाजून 45 मिनिटांनी सकाळी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 380 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. पुढे गेल्यानंतर ही रेल्वे 8 वाजून 59 मिनिटांनी सकाळी करजगाव ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 1 मिनटं थांबते आणि पुन्हा सकाळी 9 वाजता आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 389 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 9 वाजून 14 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे रोटेगाव ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी 1 मिनटं थांबते आणि पुन्हा 9 वाजून 15 मिनिटांनी सकाळी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 407 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 9 वाजून 58 मिनिटांनी सकाळी नगरसोल ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी येते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं थांबून पुन्हा सकाळी 10 वाजता आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 435 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 10 वाजून 55 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे मनमाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. ह्या स्टेशनवर आल्यानंतर 5 मिनटं थांबते आणि पुन्हा 11 वाजता सकाळी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 460 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 11 वाजून 29 मिनिटांनी सकाळी ही गाडी अंकाई ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर 1 मिनटं थांबते आणि पुन्हा 11 वाजून 30 मिनिटांनी सकाळी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 472 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 11 वाजून 44 मिनिटांनी ही रेल्वे येवला ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 1 मिनटं थांबते आणि पुन्हा 11 वाजून 45 मिनिटांनी सकाळी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 488 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 11 वाजून 53 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे कोपरगाव ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर 2 मिनटं थांबते आणि पुन्हा 11 वाजून 55 मिनिटांनी सकाळी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा 502 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 12 वाजून 8 मिनिटांनी दुपारी ही गाडी कान्हेगाव ह्या रेल्वे स्टेशनवर येते. ह्या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं थांबून पुन्हा 12 वाजून 10 मिनिटांनी दुपारी आपल्या पुढच्या प्रवासाला ही गाडी निघते तेव्हा एकूण 517 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 12 वाजून 23 मिनिटांनी दुपारी ही गाडी पुणतांबा जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर 2 मिनटं थांबते आणि पुन्हा 12 वाजून 25 मिनिटांनी दुपारी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते तेव्हा एकूण 526 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 12 वाजून 43 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे बेलापूर ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं थांबून पुन्हा 12 वाजून 45 मिनिटांनी दुपारी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते तेव्हा एकूण 546 किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 1 वाजून 3 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे राहुरी ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं थांबते आणि 1 वाजून 5 मिनिटांनी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते तेव्हा एकूण 573 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 2 वाजून 37 मिनिटांनी दुपारी अहमदनगर या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 3 मिनटं थांबून पुन्हा 2 वाजून 40 मिनिटांनी दुपारी आपल्या पुढच्या प्रवासाला ही गाडी निघते तेव्हा एकूण 613 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 3 वाजून 13 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे विसापूर ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. ह्या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं थांबते आणि पुन्हा 3 वाजून 15 मिनिटांनी दुपारी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते तेव्हा एकूण 648 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 3 वाजून 43 मिनिटांनी दुपारी श्रीगोंदा रोड या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. येथे आल्यानंतर 2 मिनटं थांबते आणि पुन्हा 3 वाजून 45 मिनिटांनी दुपारी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते तेव्हा एकूण 676 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 5 वाजून 10 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे दौंड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. ह्या स्टेशनवर आल्यानंतर 10 मिनटं ही गाडी थांबते आणि पुन्हा 5 वाजून 20 मिनिटांनी दुपारी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते तेव्हा एकूण 697 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो.
6 वाजून 3 मिनिटांनी संध्याकाळी ही गाडी उरुळी या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं थांबते आणि पुन्हा 6 वाजून 5 मिनिटांनी संध्याकाळी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 744 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. शेवटी संध्याकाळी 7 वाजता ही रेल्वे पुणे जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा एकूण 773 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. त्यामुळे ह्याच रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.